या नोटिसींना आम्ही घाबरत नसल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टीकरण देत अधिवेशनाची गरज नाही, आम्ही शांततेत सुद्धा कार्यक्रम घ्यायचा नाही का? आरक्षण मिळालं नाही तर सरकार निवडणुकाच घेणार नाही, राज्य सरकारचं शिष्टमंडळ आल्यानंतर चर्चा होईल, आरक्षण मिळालं नाहीच तर आंदोलनावर आम्ही सज्ज असल्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.
नाही नाही, होणार नाही तसं म्हणलो, होऊ देणार नाही असं नाही.
काय होतं नेमकं म्हणणं काय होतं तुमचं?
काय आहे ते ते कोणीतरी होता प्रश्न की अधिवेशन बोलवलं आणि ते निवडणुका लागणार आहेत असं तसं. अधिवेशनाची तर गरजच नाही आहे. मी याच्यावर तर ठामच नाही, अधिवेशनाची गरजच नाही आहे, याच्यावर तर ठामच आहे. पण मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय निवडणूकच करणार नाहीत, ती
सरकार करणार.
होणार नाहीत म्हणजे सरकार करणारच नाही. एवढा मोठा प्रश्न इथं धुमसतोय, इथं जनते मरणाची परेशानी. हे प्रश्न सोडून त्याच्यात रस काय मग तुम्हाला? आला आला अमुक अमुक आला प्रचार करायचा भोंगे लावून, त्याच्यात रस काय तुम्हाला मग? एवढा मोठा प्रश्न इथं लोकांच्या लेकरांचे मुर्दे पडायला लागलेत. प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही सरकारच आहेत ना आत्ता, प्रश्न सोडा, सरकारने प्रश्न सोडायचा जनतेने केलेल्या मागणीचे. ते वेत लागले का मधीच ही वेत सोडून येणारच नाही. ते मराठ्यांचं आरक्षण मिळेपर्यंत तेच घेणार नाही. बिना कायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो. ह्या गावात ग्रामसंसद आहे, इथल्या ग्रामपंचायतीने नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय. कायद्याच्या बाहेर थोडाच आहे, कायद्याचंच आहे. आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे, मग रेल्वे स्टेशनवर, रोडावर, डांबरावर हिंडताना लय मोठी गर्दी असते, ते त्यांना बी टाकणार का मग मध्ये तुम्ही आता ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला? तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही कायला चाललो? आम्ही कामालाच चाललो ना. जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसेल त्याच्यावर कारवाई करावं लागेल. मग मंत्रालयातसुद्धा गर्दी असते मंत्र्याची, तुम्हाला हे पुरेमध्ये टाका लागते. मग आमदाराच्या बंगल्यापुढं, मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असती, मान्य आहे भाऊ पत्रकार बांधवांना. मग मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते, जमावबंदी त्याचा अर्थ असा आहे. ते पुरेमध्ये टाकणार का मग? सगळीकडं असती. रेल्वे स्टेशन पुढं गर्दी, विमानतळापुढं गर्दी, ST स्टँडला गर्दी, त्यांना नाही का मध्ये टाकणार? त्यांना कारणं सांगणार का तुम्ही? ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी. आणि मग आम्ही काय चाललो? आम्ही कामाला चाललो ना, मराठ्याला आरक्षण दे म्हणाला.
ते जर कोणी रेल्वेनं फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोच ना, वाहनं मिळानात म्हणून आहे त्या वाहनात चाललो. मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला, दे मग तो वाहनं लावून, त्याच्यात बसतो आम्ही. असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात, असं नाही चालणार. तुम्हाला जिथं न्याय आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे. समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे, लोकशाहीत आणावं लागणार आहे. तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे, तुम्ही गर्दी करू नका. कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाने बसायचं, मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी येऊस तर त्याने दुसऱ्याने थांबायचं, मग गर्दी नाही झाली पाहिजे. एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं मग.